नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अंतः अस्ति प्रारंभ म्हणजेच the end is the beginning या लेखक वैभव ढुस यांच्या पुस्तकातील शब्द आणि विचारांचा समतोल कसा राखायचा हा भाग पाहणार आहोत. शब्द आणि विचारांचा समतोल साधणे म्हणजे संवादाच्या प्रभावीतेला महत्त्वाचे आहे. शब्दांचे वजन विचारांपेक्षा अधिक असू शकते असे म्हटले जाते, कारण प्रत्येक शब्दाचा परिणाम आपल्यावर आणि इतरांवर मोठा असतो. विचार हा मुळात अंतर्गत असतो, पण त्याचे बाह्य रूप म्हणजे शब्द. शब्द आपल्या विचारांना प्रकट करतात, त्यामुळे त्यांचा योग्य वापर करणे आवश्यक आहे. संवाद करताना आपल्याला विचारांचा विचार करूनच शब्दांची निवड करावी लागते. जसे विचार स्पष्ट आणि योग्य असावे लागतात, त्याचप्रमाणे शब्द हे विचारांचे योग्य प्रतिनिधी असावे लागतात. विचारांचे अचूक प्रकटीकरण होणे हे संवादाच्या यशाचे मुख्य अंग आहे. शब्द हे विचारांचे कागदावरील चित्र आहेत असे म्हणता येईल. म्हणजेच आपल्या विचारांना शब्दांमध्ये रूपांतरित करणे आवश्यक आहे. पण हे शब्द विचारांच्या अर्थाची अचूक आणि पूर्ण प्रतिनिधित्व करायला पाहिजे. उदाहरणार्थ, एखाद्या मुद्द्यावर असमंजस संवादामुळे गैरसमज होऊ शकतो. त्यामुळे विचार स्पष्ट असावे लागतात आणि त्यांना योग्य शब्दांमध्ये व्यक्त करणे आवश्यक आहे. संवादाच्या प्रभावीतेसाठी विचारांचा समतोल आणि शब्दांचा वापर ही दोन प्रमुख बाबी आहेत. शब्दांचा अर्थ आणि विचारांची स्पष्टता यांचा समतोल साधल्यास संवाद प्रभावी होतो, हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. संवाद करताना विचारांची योग्य मांडणी आणि शब्दांची योग्य निवड हा यशस्वी संवादाचा पाया आहे. विचारांच्या गहनतेचा आदर ठेवून आणि शब्दांच्या अचूकतेचा वापर करून आपण संवाद अधिक प्रभावी आणि परिणामकारक बनवू शकतो. बोलताना शब्द आणि विचारांचा समतोल साधणे म्हणजे संवादाच्या गतीला चांगली दिशा देणे. सत्य आणि प्रामाणिकतेचा उपयोग करताना विचारांच्या यथार्थतेची काळजी घ्या असं म्हटलं जातं. विचारांमध्ये विशिष्टता आणि स्पष्टता ठेवून त्यांना शब्दांमध्ये अचूक रूप देणे आवश्यक आहे. हे न करता शब्द विचारांचे प्रतिनिधित्व चुकवू शकतात आणि संवादात गोंधळ निर्माण होऊ शकतो. त्यामुळे संवादाच्या प्रत्येक टप्प्यावर विचार आणि शब्दांचा समतोल राखणे महत्त्वाचे आहे.
शेवटी, शब्द आणि विचारांचे एकसूत्रीकरण संवादाचा आत्मा आहे असे म्हणता येईल. संवादामध्ये विचारांची आणि शब्दांची सुसंगतता असली पाहिजे. विचार हे संवादाचे आत्मा असतात आणि शब्द हे त्याचे रूप असतात. विचार आणि शब्दांमध्ये संतुलन साधून आपण संवादामध्ये स्पष्टता आणि परिणामकारकता आणि प्रभावीतेची प्राप्ती करू शकतो. या संतुलनाच्या माध्यमातून आपण नोकरीतील, वैयक्तिक आणि सामाजिक संवादांमध्ये उत्कृष्टता साधू शकतो. प्रखर वक्तृत्व शैली म्हणजेच प्रभावी आणि उत्साहजनक बोलण्याची कला. या शैलीचा प्रभाव असा असतो की ती गवताच्या पात्यालाही धार आणते. म्हणजेच ती अत्यंत परिणामकारक असते आणि अशक्य गोष्टीही शक्य करून दाखवू शकते. वक्तृत्व शैली हे केवळ बोलण्याचा किंवा भाषणाचा भाग नसून ती एक कला आहे, जी व्यक्तीच्या मनातील विचार, भावना आणि दृष्टिकोन प्रभावीपणे इतरांपर्यंत पोहोचवते. वक्तृत्व शैलीचे महत्त्व अनेक स्तरांवर दिसून येते. ती एक प्रेरणादायी शक्ती आहे, जी लोकांना ध्येयाच्या दिशेने पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित करते. नेतृत्वात, समाजात आणि वैयक्तिक जीवनात वक्तृत्व शैलीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. महान नेते जसे की Mahatma Gandhi, Martin Luther King Junior आणि वॉरेन बफेट यांच्या वक्तृत्व शैलीने लोकांवर गाढा प्रभाव टाकला आहे. प्रेरणादायी वक्तृत्व शैलीच्या काही मुख्य घटकांमध्ये आत्मविश्वास, स्पष्टता, सुसंगतता आणि भावनात्मकता यांचा समावेश होतो. वक्ता जेव्हा आत्मविश्वासाने बोलतो, तेव्हा त्याच्या शब्दांना एक विशेष वजन आणि महत्त्व प्राप्त होते. स्पष्टता म्हणजे वक्त्याने दिलेला संदेश नेमका आणि समजण्यास सोपा असावा. सुसंगतता म्हणजे विचारांची आणि मुद्द्यांची सलगता असावी, ज्यामुळे श्रोत्यांच्या मनात कुठलाही गोंधळ निर्माण होणार नाही. भावनात्मकता म्हणजे वक्त्याने आपल्या भाषणात भावना ओतून बोलणे, ज्यामुळे श्रोत्यांच्या हृदयाला स्पर्श होतो. प्रखर वक्तृत्व शैलीत आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे सत्यता आणि प्रामाणिकता. वक्ता जेव्हा प्रामाणिकपणे आणि सत्यतेने बोलतो, तेव्हा त्याच्या शब्दांचा प्रभाव अधिक वाढतो. अशा भाषणांमध्ये वक्त्याच्या वैयक्तिक अनुभवांचा समावेश असतो, ज्यामुळे श्रोत्यांना ते भाषण अधिक भावते.
उदाहरणार्थ, कल्पना करा की एका विद्यार्थ्याला त्याच्या शाळेतील भाषण स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. त्याच्या प्रखर वक्तृत्व शैलीमुळे तो श्रोत्यांना आणि परीक्षकांना आपल्या बाजूला घेऊन जाईल. त्याच्या आत्मविश्वासाने, स्पष्ट विचारांनी आणि भावनात्मक शब्दांनी तो आपल्या विचारांची प्रभावीपणे मांडणी करेल. अशा भाषणामुळे त्याला विजय मिळवण्याची संधी अधिक असेल. वक्तृत्व शैलीच्या माध्यमातून विचारांची देवाणघेवाण होते, जी समाजाच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ती एक प्रेरणादायी शक्ती आहे, जी लोकांना त्यांची क्षमता ओळखायला लावते आणि त्यांना त्यांच्या ध्येयाच्या दिशेने चालायला प्रोत्साहित करते. म्हणूनच प्रखर वक्तृत्व शैली ही केवळ गवताच्या पात्यालाही धार आणते असे नाही, तर ती मनुष्याच्या जीवनालाही एक नवीन दिशा देऊ शकते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.